Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही कृष्णा जी आहे ती इकडे आपल्या ह्या गौतमीच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि तिथे खाली येऊन ती आता ती इमारत जी आहे ती बघू लागते आणि बोलते की इतकी मोठी इमारत. दुसरीकडे आपली ही जी काही गौतमी आहे ती आता दुष्यंतवर खूप भडकलेली असते, कारण आता तिचे जे काही कॉल्स असतात ते या दुष्यंतने उचललेले नसतात, त्यामुळे खूप चिडलेली असते. त्यावेळेस इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती गेटच्या तिथे जवळ येऊन उभी राहते. तर समोर एक वॉचमन उभे असतात. तेव्हा कृष्णा आता त्या वॉचमनला विचारते की वय वो परिमल वेडिंग इथेच का? तेव्हा वॉचमन बोलतात की हो, इथेच आहे ही वेडिंग. त्यानंतर वॉचमन ह्या कृष्णाला 36व्या मजल्यावर जाण्यासाठी सांगतात. आता ही कृष्णा इकडे तिकडे बघू लागते आणि हळूहळू आता आतमध्ये जाऊ लागते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो गौतमीला बोलतो की अगं मला काही कारणामुळे थोडंसं काम पैशाचं कॅन्सल झालं, कारण आई इलेक्शनला उभी राहते, त्यामुळे पैशाची गरज लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही गौतमी जी आहे ती बोलते की अजून सरांना खूप काही चान्सेस आहे, बिझनेस पार्टनरची ऑफर जी आहे ती बाकीच्यांना सुद्धा दिलेली आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन जी आहे ती सुद्धा माझ्याकडे आहे, असं गौतमी ही दुष्यंतला सांगत असते. दुसरीकडे आपली कृष्णा जी आहे ती लिफ्टच्या समोर येऊन उभी राहिलेली असते. आता ती इकडे तिकडे बघू लागते तर कृष्णा हळूच त्या लिफ्टमध्ये जाऊ लागते. तर 2-3 मुली पण तिथे आलेल्या असतात. आता कृष्णा ही लिफ्टमध्ये जाणार तर पटकन त्या लिफ्टचा जो काही दरवाजा आहे तो लॉक होतो. तर त्या मुली या कृष्णाला बोलतात की तुला जर लिफ्टमध्ये चढायचं नाही तर साईडला हो ना, आम्हाला तरी जाऊ दे. तर इकडे कृष्णा त्यांना सॉरी सॉरी असं बोलते आणि ते 2-3 जण जे आहे ते लिफ्टमध्ये जाऊन उभे राहतात आणि पुन्हा तो लिफ्टचा दरवाजा जो आहे तो लॉक होतो आणि पुन्हा ती लिफ्ट हळूहळू वरती जाऊ लागते. कृष्णा बघू लागते आणि कृष्णाला हे सर्व वेगळंच वाटू लागतं. पुन्हा त्या वॉचमनकडे येते आणि बोलते की अहो वरती जायला ते शिड्या नाहीत का हो, असं कृष्णा ही या आपल्या वॉचमनला विचारते. ते वॉचमन बोलतो की अहो तुम्ही काय इथून आता काय हळूहळू वर नाही जाणार, तुम्हाला लिफ्टमध्ये जायचं माहीत नाही का कसं जायचं? तेव्हा मात्र इकडे आपला हा वॉचमन आहे तो बोलतो की तुम्हाला लिफ्टमध्ये जाता येणार नाही, तुम्ही एक काम करा, इकडून साईडला थोड्याशा पायऱ्या आहेत वर जायला, त्या पायऱ्यांनी तुम्ही वर जाऊ शकता. तर कृष्णा आता त्या पायऱ्या पायऱ्याने वर जाऊ लागते. दुसरीकडे दुष्यंत आणि गौतमी हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. इकडे दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या गौतमीची खूप समजूत काढत असतो आणि कृष्णा आता ही पायऱ्या पायऱ्याने इकडे वरती निघालेली असते. दुसरीकडे जयकांत जो आहे तो इकडे आपल्या माणसांना सांगतो की ह्या कृष्णाच्या शेतीमध्ये जे काही पीक आहे त्याची पूर्णपणे नुकसान करण्यासाठी तो जयकांत त्या व्यक्तींना बोलत असतो. दुसरीकडे आपली कृष्णा त्या पायऱ्या चढू चढू थकलेली असते, 34व्या फ्लोअरवरती आलेली असते. तर दुसरीकडे हा दुष्यंत जो आहे तो ह्या गौतमीच्याच पाठीमागे जातो आणि बोलतो की प्लीज तू एवढी चिडू नको. तेव्हा मात्र गौतमी बोलते की मी उगाच तुझ्या रिलेशनशिपमध्ये आले, तुझं प्रेमच नाही माझ्यावर, असं गौतमी ही दुष्यंतला बोलत असते. तेवढ्यामध्येही कृष्णा तिथे येते आणि कृष्णा ही लगेच या गौतमीला आणि या दुष्यंतला बघते. तेवढ्यामध्ये गौतमी चिडून आतमध्ये जाते आणि ही कृष्णाची आई ती आपल्या दुष्यंतला ओ बुंगाट पाहुणं थांबा की असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये कृष्णा धावत पळत या दुष्यंतसमोर येते. दुष्यंत बोलतो की तू इथे माझा पाठलाग करत आली ना? तेव्हा कृष्णा बोलते की नाही नाही, मी कुणाचीही काही मदत घेतली नाही, मी इथे डायरेक्टली आले आणि तुमचा पाठीमागे तर मी चुकूनही आले नाही. तेव्हा दुष्यंत बोलतो की मग तू कुणाची लिफ्ट घेऊन इथे आली? तेव्हा कृष्णा बोलते की मी कुणाचीही लिफ्ट घेऊन आले नाही, मी डायरेक्टली पायऱ्या चढत चढत इथे आले, माझा दम झाला, असं ही कृष्णा आता या दुष्यंतला बोलते. गावातील माणसं जी आहेत ना ही अशी नसतात, ही सिटीतली माणसं जी आहेत ना ती खूप बेकार असतात हो, असं कृष्णाही या दुष्यंतला बोलते आणि मला थोडी मदत हवी आहे हो तुमची, असं म्हणू लागते. परंतु दुष्यंत लगेच या कृष्णाचं काहीच ऐकत नाही, तो तेथून गायब होतो. दुसरीकडे आपली ही कृष्णा जी आहे ती आता इथे इकडे ह्या रिसेप्शनशिपमध्ये आलेली असते. तेव्हा ती मुलगी बोलते की कोण पाहिजे हो तुम्हाला? तेव्हा कृष्णा बोलते की अहो इथे मी किती वेळची सर्वांना मदत मागते, कुणी पण काही सांगायला तयार नाही आहे, फक्त तुसाड्यासारखं वागता तो, असंही बोलतात. अहो माझ्याकडे फोन आहे परंतु माझा फोन स्विच ऑफ झाला, मी काय करू? सर्व काही गोष्टी त्या काही फोनलाच विचारायच्या का? ही माणसं कशाला आहे तिथे? हल्ली माणसांना माणसांपेक्षा जास्त फोन जवळचा झालेला आहे, प्रत्येकजण त्या फोनमध्येच बघत असतात. माझ्याकडे फोन आहे परंतु मी वापरत नाही. कसं आहे माहीत आहे का? आपण भलं आणि आपलं काम भलं असं आहे माझं, असं कृष्णा त्या मुलीला बोलू लागते. तर ती मुलगी बोलते की अहो नेमकं तुमचं काय काम आहे इकडे? आता कृष्णा बोलते की माझं काही काम नाही, मी माझ्या बहिणीला भेटायला आले, तिच्यासाठी मी हा खरवज बनवून आणलाय, तिला खूप आवडतो. त्यावर आता ही मुलगी बोलते की तुमच्या बहिणीचं नाव काय आहे? तेव्हा आपली कृष्णा बोलते की पूजा कलापुरे नाव आहे माझ्या बहिणीचं, तिला हा खरवज खूप आवडतो, त्यासाठी मी तिला खायला घेऊन आले. तेवढ्यामध्ये ही मुलगी बोलते की थांबा मी चेक करून सांगते. त्यानंतर पूजा कलापुरे जे नाव आहे ही मुलगी तिथे बघू लागते, परंतु ते नाव तिथे नोट नसतं. तर ती मुलगी सांगते की अहो इथे पूजा नावाचं कुणीच काम करत नाही आहे. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की अहो तुम्ही नीट चेक करा, थांबा मी इथे कुणाला तरी विचारते बरं, असं कृष्णाही त्या मुलीला बोलते. तुम्ही काही इथे मला नीट सांगणार नाही वाटता, तुम्ही मशीनला विचारता, एकदा बघा बरं, पुन्हा एकदा तुमच्या मशीनला विचारा, असेल नाव त्यामध्ये, असं कृष्णाही त्या मुलीला बोलते.
त्यावेळेस इकडे ही मुलगी बोलते की अहो, मी सर्व डेटा चेक केला, आमच्या मशीनमध्ये कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे. आमच्याकडे सर्व एम्प्लॉईचे डिटेल्स जे आहे ते इथे आम्ही पूर्णपणे सेव्ह करून ठेवतो. इथे कलापुरे नावाचं कुणीच व्यक्ती नाही आहे असं पण इकडे ही मुलगी जी आहे ती आपल्या कृष्णाला सांगू लागते. कृष्णा बोलते की काय, इथे कलापुरे नावाची व्यक्ती नाही आहे इथे कुणीच, माझी पूजा तर इथेच काम करते, पत्ता तर इथलाच तिने मला दिलाय, आईच्या वहीमध्ये तर हाच पत्ता लिहिलेला होता, मग मी चुकले का, असं कृष्णही आपल्या मनाशी बोलते. आता ह्या पूजाला कुठे शोधू मी, असंही कृष्ण आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे तेवढ्यामध्ये ही पूजा जी आहे ती एका दुसऱ्या मुलीबरोबर बोलण्यासाठी येते आणि इकडे तेवढ्यामध्ये कृष्णाला या पूजाचा आवाज ऐकू येतो, कारण त्या दोघी बोलत असतात. आता कृष्णाला तेवढ्यामध्ये समोर पूजा दिसते आणि कृष्णा खूप खुश होते. कृष्णा लगेच तिच्याकडे बघत हसते आणि लगेच बोलते की पूजा, ते बघा माझी बहीण पूजा, ए पूजा असं म्हणत आता कृष्णा या पूजाला आवाज देते आणि कृष्णा या पूजाला आवाज देतात. पूजा लगेच कृष्णाकडे बघते आणि तिला कृष्णाचा खूप राग येतो. आता कृष्णा पूजाकडे बघते, परंतु पूजाला त्याचा काही फरक पडत नसतो आणि पूजा दिसल्यामुळे आपली कृष्णा खूपच खुश झालेली असते. आता पूजा आपल्या मनाशी बोलते की ही इथे कशी, हिच्यामुळे जर माझी खरी ओळख जर इथे कळली ना तर इथे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असंही पूजा आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर कृष्णा जी आहे ती धावत पळत पूजाजवळ जाते आणि बोलते की बरं झालं तू इथे भेटली, अगं ह्या मला आत्ता बोलल्या की इथे काम करत नाही तू म्हणून. तेव्हा पूजा तिला बोलते की excuse me, who are you. त्यावेळेस इकडे कृष्णा बोलते की अगं तू असं इंग्लिशमध्ये काय बोलतेस माझ्याशी, अगं मी तुझी बहीण आहे कृष्णा, तू पूजा, असं कृष्णा तिला ओळख सांगू लागते. तर इकडे पूजा बोलते की एक मिनिट, मी पूजा नाही आहे असं पण ही पूजा आता कृष्णाला बोलते. त्यावेळेस कृष्णा बोलते की अगं तू माझी मजाक करू नको, अगं तूच पूजा आहेस असं कृष्णही पूजाला बोलते. पूजा आता ही या आपल्या कृष्णाला बोलते की कुठली कोण ही गावंढळ मुलगी इथे आली आहे आणि मला पूजा बोलतेस, मलाच कळे नाही पूजा मला का म्हणतेस, असं पूजा सर्व मैत्रिणीसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये पूजा आता कृष्णाला बोलते की नेमकं तुला कोण पाहिजे, मी पूजा नाही आहे असं पूजा ही कृष्णाला बोलते. त्यावेळेस इकडे कृष्णा ह्या पूजाला बोलते की अगं तुला माहीत आहे का मी तुझ्यासाठी काय घेऊन आले आहे गावावरून, तुला खरवस खूप आवडतो ना, हे बघ मी तुझ्यासाठी खरवस घेऊन आले गं, असं पण ही कृष्णा ह्या पूजाला बोलू लागते. परंतु पूजा काही तिला ओळख द्यायला तयार नसते आणि लगेच तो डब्बा जो आहे तो खरवसचा डब्बा आता ही आपली कृष्णा पिशवीमधून काढते आणि बोलते की बघ तुझ्यासाठी मी हा खरवस घेऊन आले, खा बरं का खरवस, असं पण इकडे ही आपली कृष्णा ह्या पूजाला बोलते. तर पूजा बोलते की ही मुलगी चुकली आहे वाटतं, मी हिला थोडीशी वाट दाखवते, असं म्हणत इकडे पूजा लगेच ह्या कृष्णाला घेऊन इकडे साईडला येते. तर दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो इकडे बॉसच्या ऑफिसच्या केबिनच्या तिथे आलेला असतो आणि तेव्हा मात्र बॉस जो आहे तो या आपल्या दुष्यंतला बोलतो की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, परंतु तू मला खूप नाराज केलं रे, कारण 25 कोटी रुपयांची जी काही रक्कम होती तू गोळा करू शकला नाही. दुष्यंत आपल्या या बॉसला सांगतो की आई माझी इलेक्शनला उभी राहते, त्यामुळे मला एवढी रक्कम गोळा करणं म्हणजे खूप अवघड आहे आणि माझ्या आईचे जे काही मोठमोठे आमदार खासदार आहेत त्यांची माझ्या आईची चांगली ओळख आहे आणि त्यामुळे हे जे काही इव्हेंट आहे ते सर्व आपल्याला मिळवायचे आहेत आणि यामुळे आपल्या कंपनीला खूप मोठा फायदा होणार आहे. या सर्व गोष्टींसाठी आपली ही जी काही कॉन्ट्रॅक्टची जी काही आपली खरी ओळख आहे ती आपण सर्वांना दाखवू शकतो आणि याचा खूप मोठा फायदा आपल्याला होणार आहे असं दुष्यंत जो आहे तो बॉसला सांगत असतो. तर बॉस खूप खुश होतात. त्यानंतर दुष्यंत बोलतो की मला माहीत आहे, हे बघा सर, तुम्हाला इतरसुद्धा खूप पार्टनर मिळू शकतात. माझ्यासारख्या आयडियाज, माझ्यासारखे जे काही फोर्सेस आहेत ते तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही. मी जर ह्या कंपनीचा पार्टनर झालो तर कंपनीला खूप फायदा होऊ शकतो असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो बॉसला सांगू लागतो. बॉस लगेच बोलतात की मी तुला आणखीन वेळ देऊ शकतो, तू लवकरात लवकर काहीतरी निर्णय घे आणि मला सांग. तेव्हा दुष्यंत बोलतो की thank you sir, आणि मला खरोखर नक्कीच माहीत आहे की मी नक्कीच तुम्हाला यामध्ये मदत करू शकतो असं पण हा दुष्यंत या बॉसला बोलतो. दुसरीकडे पूजा ह्या कृष्णाला इकडे खाली घेऊन येते आणि ह्या कृष्णाला बोलते की इडियट मुलगी, कशाला आलीस ग तू इथे? मला तुझं तोंड बघायची इच्छासुद्धा नाही आहे आणि तुझं हे अनलकी थोबाड जर पुन्हा इथे घेऊन आलीस ना तर बघ मग. त्यामुळे मी इकडे शहरामध्ये निघून आलेले आहे, इडियट मुलगी. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की अगं पूजा, मी तुझ्यासाठी खरवच घेऊन आले आहे फक्त. तेव्हा पूजा बोलते की फेकून दे तिकडे तो खरवच, इथे येण्याची हिंमत तरी कशी केली तू? तुझ्या ह्या भिकार अवतारामुळे माझं जे काही ऑफिसमधील रेप्युटेशन आहे ते मी खराब करायला मोकळी नाही आहे. आत्ताच्या आत्ता निघ चल इथून असं पूजा ही या बिचाऱ्या कृष्णाला बोलत असते. बघा मित्रांनो, कृष्णाने ह्या पूजासाठी किती प्रेमाने खरवच आणलाय आणि ही पूजा इतकी काही कृष्णाला बोललेली असते तरी पण कृष्णा बोलते की फक्त तू एकदा सांग मला पूजा की तू पूजा आहेस ना, माझी पूजा आहेस ना तू? तेव्हा ही पूजा बोलते की मी तुझी नाही आहे आणि मी कुणाची पण नाही आहे आणि तुझी तर अजिबात नाही आहे असंही पूजा या कृष्णाला बोलते. कृष्णाच्या मनाला खूप वाईट वाटतं. कृष्णा लगेच बोलते की ए पूजा, प्लीज असं बोलू नकोस, अगं तू पूजाच आहे आणि हा खरवस जो आणला आहे तेवढा खाना, मी एवढ्या लांबून तुझ्यासाठी हा खरवस घेऊन आले. तर पूजा लगेच बोलते की एक नंबरची खोटारडी आहेस ग तू, मला खरवस आवडतो म्हणून तू इथे आलीस, वर वॉच ठेवायला आलेली आहेस, मी इथे काय करते ते बघायला आली आहेस. तेव्हा आपली कृष्ण बोलते की नाही ग पूजा, मी फक्त तुझ्यासाठी एवढा खरवस खायला आणून दिला, बाकी काही नाही. त्यावेळेस इकडे ही गौतमी जी आहे ती बोलते की तुझी आणि माझी लेवल होऊच शकत नाही, त्यामुळे स्टे the way, तू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू पण नको.
आणि माझ्या जवळ जरी आली तरी मी तुला जवळ पण येऊन देणार नाही. मला चांगला जॉब लागला आहे म्हणून तुला माझ्याकडून पैसे मिळतील हे तर तू अजिबात स्वप्नातही बघू नकोस. माझ्या वडिलांना गिळलंस तू, माझं घरदार उद्ध्वस्त केलं, आता माझ्या फ्युचरमध्ये येण्याचा विचार पण करू नकोस. मुळात माझ्या आयुष्यामध्ये तुझी सावली पण माझ्यावर पडून द्यायची नाही मला, त्यामुळे तुझी काही गोष्ट आणलेली आहे ते खाण्याचा प्रश्नच येत नाही आहे, निघ इथून. असंही पूजा या बिचाऱ्या कृष्णाला खूप काही बोलत असते. तर कृष्णाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. कृष्णा बोलते की प्लीज अगं तू माझ्यावरचा राग या खरवजावर काढू नको, तू हा खरवज खा, असं कृष्णही पूजाला रिक्वेस्ट करू लागते. तेव्हा मात्र ही कृष्णा आणि पूजा दोघी ज्यावेळेस एकमेकींशी बोलत असतात तेव्हा तिथे अंजू येते. अंजू बोलते की काय सुरू आहे तुमच्या दोघींचं? तर पूजा कृष्णाला बोलते की निघ आत्ताच्या आत्ता इथून चल, थांबू नको. आणि अजून एक सांगते, पुन्हा इथे अजिबात पायसुद्धा ठेवायचा नाही आहे, समजलंच का एका शब्दात? असं पूजा ही या आपल्या कृष्णाला बोलत असते. तर अंजू बोलते की कोण आहे मुलगी, नेमकं कोण आहे? तेव्हा ही आपली पूजा जी बोलते ती बोलते की अगं मांडगुळ मुलगी आहे ती. दुसरीकडे दुष्यंत आता इकडे ऑफिसमध्ये आपल्या ह्या गौतमीसमोर येतो. गौतमी लगेच दुष्यंतचा हात पकडते आणि बोलते की काय बोललेत बॉस? तर दुष्यंत बोलतो की तुझा माझ्यावर विश्वास नाही का? तेव्हा पूजा बोलते की अरे पण नेमकं बॉस काय बोलले ते मला ऐकू दे ना. दुष्यंत लगेच बोलतो की तुला खूप टेन्शन होतं ना, त्यामुळे तुझं टेन्शन गेलं आहे आता, असं पण दुष्यंत या गौतमीला बोलत असतो. तेव्हा गौतमी बोलते की I am really sorry बरं का, मी रागात तुला खूप बोलले, परंतु माझ्या मनामध्ये तसं काही नव्हतं. दुष्यंत जो आहे तो गौतमीला बोलतो की प्लीज माझ्यावर इथून पुढे कधीच आरडाओरडा करायचा नाही, प्रेमाने बोलायचं, समजलं का? बाय the way बॉसने मला वेळ वाढून दिलेला आहे. त्यावेळेस इकडे ही गौतमी खूप खुश होते आणि बोलते की सिरियसली? आता गौतमी इतकी काही खुश होऊन मोठ्याने बोलू लागते तर बाकीच्या मुली या आपल्या गौतमीकडे बघत राहतात. गौतमी आतमध्ये जाते आणि अंजू जी आहे ती बाहेर असते. तर कृष्णा जी आहे ती अंजूला बोलते की खूप प्रेमाने मी हा खरवच आणला होता, तुम्ही काही करा परंतु हा खरवच जो आहे ना तो एवढा माझ्या पूजाला द्या ना, माझ्या जीवापाड प्रेम आहे त्या माझ्या पूजावर, परंतु ती मला खूप बोलली, एवढा खरवच फक्त तिच्याकडे पोच करा, असंही कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या अंजूला बोलत असते. हा खरवच जो आहे तो इकडे ही अंजू आतमध्ये घेऊन येते आणि ही गौतमी जी आहे ती तो खरवच या आपल्या दुष्यंतला खाण्यासाठी देते. दुष्यंतला तो खरवच खूप आवडतो. दुष्यंत बोलतो की एकच नंबर कमाल झालाय खरवच. बिचारी आपली कृष्णा जी आहे ती रोडने आता पुन्हा रिटर्न गावाकडे निघालेली असते. ती आपल्या मनाशी बोलते की पूजा किती बोलली मला, मला माहीत आहे तिला खरवच आवडणार आणि ती खूप खुश होणार. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.